मित्रांनो नमस्कार, मी रमेश जाधव. मी माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी मुंबई महानगरपालिकेतून अधिकारी म्हणून सध्या सेवानिवृत्त झालेला आहे आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर मी माझे यूट्यूब चॅनल सुरू केले आहे आणि त्या चॅनलद्वारे मी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व्हिडिओ बनवून चॅनलवर टाकत असतो. आपला सर्व दर्शकांचा भरघोस प्रतिसाद आहे माझ्या चॅनलला, त्याबद्दल मी सर्व माझ्या दर्शकांचे आभार मानतो. मित्रांनो, मी आज या व्हिडिओमध्ये एक राजकीय चर्चा करणार आहे आपल्याबरोबर. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं रणधुमाळी चालू आहे आणि सर्व पक्षांच्या जागा वाटपावरून बरेचसे वादविवाद चाललेले आहेत. कुणाला किती जागा द्यायच्या याच्यावरून अजूनही महायुतीमध्ये किंवा महाआघाडीमध्ये अजूनही क-, कोणतंही चित्र स्पष्ट होत नाही आहे. आजपर्यंत सर्वसामान्य जनतेला वाटत होतं की महाविकास आघाडी वंचितला बरोबर घेऊन निवडणुकीला सामोरे जाईल, परंतु तशी काही चिन्ह दिसत नाही आहेत. मित्रांनो, मी आज महाराष्ट्रातील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana patole यांच्या असभ्य आणि अनैतिक कृतीविषयी मी या व्हिडिओतून थोडी चर्चा करणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला आपल्या आघाडीमध्ये समाविष्ट करण्यासाठी गेले दोन तीन महिन्यापासून आत्तापर्यंत वेगवेगळी वक्तव्य करून वेगवेगळ्या ऑफर देऊन
महाविकास आघाडीमध्ये घेण्याचा निव्वळ दिखावा केला जात आहे.
परंतु वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सन्मानपूर्वक जागा देण्याविषयी यांची कोणती इच्छाशक्ती दिसत नाही आणि त्यामुळे शेवटपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनी वाट पाहिली व त्यांनी स्वतःचा निर्णय घेतला व त्यांनी आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जाहीर करून टाकले. तसेच महाविकास आघाडीने आपापले उमेदवार जाहीर करून टाकले. मित्रांनो, या व्हिडिओमधून आपल्याला सांगायचं आहे की एक सेवानिवृत्त तहसीलदार अनंत सरवदे यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana patole यांना एक पत्र लिहिले आहे आणि ते पत्र त्यांनी खूप विचारपूर्वक आणि विचार करावा असं पत्र त्यांनी Nana patole यांना लिहिलं आहे. त्यामध्ये त्यांनी नाना पटोलेंच्या अनैतिक कृतीचा निषेध केलेला आहे आणि काँग्रेस पक्षाला विचार करायला भाग पाडणारा विचार त्यांनी त्या पत्रामध्ये मांडलेले आहेत. आणि मी सुद्धा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana patole यांना या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगतोय की पटोले साहेब वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी स्वतःहून तयार होती. त्यांचं एकच म्हणणं होतं की आपण गेल्या निवडणुकीमध्ये ज्या बारा जागांवर आपला पराभव झालेला आहे, म्हणजे ज्या हरलेल्या जागा आहेत त्या हरलेल्या जागांमधून आम्हाला कोणत्या जागा देत आहे हे आम्हाला कळवा. परंतु शेवटपर्यंत असं काही कळवण्यात आलेलं नाही. मात्र तुम्ही एवढं सांगत होता की आम्ही वंचित बहुजन आघाडीला चार जागांचा प्रस्ताव दिला आहे. संजय राऊत साहेब सांगतात की आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला आहे.
पण त्यांनी तो प्रस्ताव मान्य केलेला नाही. परंतु प्रस्ताव काय होता की कोणत्या जागा तुम्ही देत होता, तर अकोला सोडून बाकी तीन जागा ज्या जागेवर तुमचं तिन्ही पक्षांचं कोणतेही प्राबल्य नाही आणि अशी हरणाऱ्या जागा तुम्ही वंचितला देऊ करत होता, तुम्ही अशा जागा द्या ना त्यांना की ज्या ठिकाणी तुमचं पण थोडं प्राबल्य आहे, वंचितचं पण प्राबल्य आहे आणि ती जागा जिंकून येईल अशी जागा वंचितला सन्मानपूर्वक देण्याची तुमची कोणतीही इच्छा नाही आहे. ज्या एका बैठकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना आपण बोलवलं होतं त्या बैठकीमध्ये त्यांच्या हे लक्षात आलं, आम्हाला सन्मानपूर्वक जिंकणाऱ्या जागा देण्याची यांची इच्छाच नाही, कारण यांच्यावर काहीतरी दबाव आहे असं त्यांना वाटलं. बाळासाहेब आंबेडकर यांनी बी बी सी न्यूजला मुलाखत दिली आहे. त्या मुलाखतीत ते काय म्हणतात ते जरा आपण ऐकूया.
उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासोबत बैठकीला गेला, चर्चा झाली, त्याच्यामुळे निश्चित चर्चा होत होती आपल्या मुलाखतीत.
नाही, एकच बैठक, एकच ऐकाय, एकच बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी तीन जागा ऑफर केल्या, एक अकोला, दोन वेगळ्या, त्याची मी नावं सांगत नाहीये.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही म्हटलं आपलं इथं काही जमणार नाही असं दिसतंय. यांचं सगळ्यांचं जे झालेलं दिसतंय ते कुठल्याही परिस्थितीमध्ये वंचितला फेस व्हॅल्यू किंवा ज्या पद्धतीने आम्ही असं टीका करतोय आणि बीजेपीला अंगावरती घेतोय, आपल्याला परवडणार नाही आणि कदाचित आपल्या पुन्हा अधिक फायली ओपन होत जातील, त्याच्यापेक्षा यांना असताना लांब ठेवा, हे तिथे आम्हाला जाणवलं.
हं. हं.
ऐकलात मित्रांनो, हे बाळासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट आहे. परंतु आज जो नॅरेटिव्ह सेट केला जातोय की महाविकास आघाडीमध्ये वंचित आघाडी काहीतरी व्यत्यय आणते, खोडा आणते, परंतु तसं नाही मित्रांनो. जे बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिवसेना उबाठा व काँग्रेसमध्ये दहा जागांवरून भांडणं चालू होती आणि पाच जागांवरती उबाठा, शरदचंद्र पवार व काँग्रेस या तिन्ही पक्षांचं म्हणजे एकूण ह्या पंधरा जागांवरून यांचं भांडण चाललेलं होतं. हे तुमचं सर्व मिटल्याच्या नंतर मला सांगा तुम्ही मला कोणत्या जागा देणार आहे, परंतु त्यांचं भांडण ह्या पंधरा जागांवरून अजूनही मिटत नाही आणि मिटलेलं दिसत नाही. अशा वेळेला त्यांनी ज्या जागा देऊ केलेल्या आहेत त्या जागा वंचित बहुजन आघाडीला मान्य नाहीत. मला या मीडियाच्या माध्यमातून असं सांगायचं आहे की नाना पटोलेजी भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय केंद्रीय नेतृत्वाने आज काँग्रेस पक्षाची लाकडं स्मशानात नेऊन ठेवलेली आहे. मग आता हा उरला सुरला काँग्रेस पक्षाचा अंत करून त्याला स्मशानात नेण्याची तुम्ही तयारी करत आहात का?
महाराष्ट्रातील.
कारण काँग्रेस पक्षाला नेस्तनाबूत करण्यासाठी केंद्रीय नेतृत्व किंवा केंद्रातील सत्ता वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत हे आपल्याला माहीत असताना आपण नुसत्या संविधान आणि लोकशाही वाचवण्याच्या विधान करता, पण ही लोकशाही आणि संविधान वाचवण्याचे विधान करतानाच तुम्ही नरेंद्र मोदी किंवा अमित शहा यांना एक्सपोज करायची हिंमत करताय काय? तुम्ही महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष मोदींवर बोलायची हिंमत करतायत काय? पण आज वंचित बहुजन आघाडीचे prakash Ambedkar हे आज मोदी आणि आर एस एसवर बेधडकपणे, रोखठोकपणे त्यांच्यावर टीका करतायत किंवा त्यांच्यावर बोलतात. प्रकाश आंबेडकरांनी बी बी सी चॅनलला दिलेल्या मुलाखतीत ते स्वतः काय म्हणतात याविषयी ते जरा आपण ऐकू.
ऐकूया.
जण असताना बीजेपी बरोबर बसलेला, मी कधीच बीजेपी बरोबर बसलेलो नाही आणि मला कोणीही थांबू शकत नाही बीजेपी बरोबर बसवायला. हे का माझे बाप मंडळी नाहीये, मी त्यांचा पोरगा आहे आणि ते मला सांगतील आणि मी ऐकायचं आहे. मी माझा आहे आणि मी आणि आमचा पक्ष आमचा आहे, तर आम्ही आमची भूमिका घेऊ शकतो. ते असताना काँग्रेस बीजेपी बरोबर गेलेले आहेत, त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकू नये. त्या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला आता संविधान वाचवायचं आहे, अमुक वाचवायचं, तर अरे एवढे दिवस तुम्ही त्यांच्या बरोबर बसलात, त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं नाही. आता त्यांनी तुमच्या पाठीमागे इन्क्वायऱ्या लावल्या, समोर लावलं, सगळ्या लावल्या आणि जेलमध्ये जाण्याची परिस्थिती आल्यानंतर आता तुम्हाला असताना संविधान वाचवा आणि आंबेडकरांनी वाचवलं पाहिजे ही भूमिका तुम्ही त्या ठिकाणी घेताय. मग मी वाचवायचं म्हणाल्यानंतर मग मी सांगतोय तसं ऐका ना, ते का नाही करत आहात? तिथे कशाला तुम्ही मला सांगताय की आम्ही सांगू ते तुम्ही करा.
हे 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 जे
राहिला राहिला तिसरा प्रश्न त्याच्यामध्ये काँग्रेस आणि उबाठा, एवढं त्यांना वाटतंय की संविधान वाचलं पाहिजे आणि तुम्ही मोदीवरती टीकाही करू शकत नाही, खोक्यामध्ये अजून अडकलेला आहात. तुम्ही नका कॉन्टेस्ट करू, आम्ही कॉन्टेस्ट करतो, त्याला पाठिंबा आम्हाला. वंचित समूह जो आहे हा स्वतःच काही क्रिएट करायला लागला की त्याला अटॅची पाहिजे, तो इंडिपेंडेंटली काही करू शकत नाही, तो उभाच राहू शकत नाही, त्याला कुबड्याच पाहिजे. हे जे हे जे डोक्यामध्ये बसलेलं आहे हे मीडियाच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे. हे राजकीय पक्ष आहेत, मग ते काँग्रेस असेल, एनसीपी असेल किंवा उबाठा सेना असेल, हे सगळे पक्ष जे आहेत हे इथल्या प्रस्थापित राज्यसत्तेचे प्रतिनिधी आहेत आणि हे प्रस्थापित राज्य राज्यसत्तेचे प्रतिनिधी असल्यामुळे त्यांना वंचित म्हणजे आपला बांध फुटतोय का आणि सत्तेमध्ये वंचितांना घुसवल्या जाते का, आणि त्याच्या मार्फत जर घुसले तर आपली सत्ता ती एक हत्ती सत्ता आहे, ती एक हत्ती सत्ता राहणार नाही. आणि म्हणून आणि ती मेंटॅलिटी ही आहे की वंचितांना सत्तेमध्ये घुसू द्यायचं नाही.
तर ऐकलात मित्रांनो, म्हणजे वंचित बहुजन आघाडीला जर जिंकून येणाऱ्या जागा दिल्या आणि त्यांच्या जागा जर जिंकून आल्या तर ही वंचित समूह सत्तेमध्ये सामील होऊ शकतो किंवा सत्ता त्यांच्यामध्ये येऊ शकते. आणि हे होऊ नये यासाठी तुमचा सर्वांचा प्रयत्न दिसतोय. हे बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून त्यांनी आपला स्वतःचा निर्णय घेऊन आपले उमेदवार त्यांनी जाहीर केलेले आहेत. नाना पटोलेजी अकोला मतदारसंघात बाळासाहेब आंबेडकर स्वतः उभे राहत आहेत, असं असताना तुम्ही काँग्रेसचा उमेदवारी त्या ठिकाणी दिला, त्याचा अर्थ काय समजायचा? ही तुमची कृती ही असभ्य आणि अनैतिक आहे. आज prakash Ambedkar यांनी कोल्हापूरचे शाहू महाराज किंवा नागपूरमधली जी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना स्वतःहून बिनशर्त पाठिंबा दिला. हा निव्वळ त्यांनी एक राजकीय सा सामंजस्य किंवा शाहू महाराजांचे वंशज ह्या हेतूने शाहू महाराजांनी बाबासाहेबांना वर केलेले उपकार, त्या उपकाराची जाणीव ठेवून त्यांनी शाहू महाराजांना बिनशर्त पाठिंबा दिला, आणखीन नागपूरला पाठिंबा दिला, आणखीन सात जागांवर ते पाठिंबा देणार आहे. मग ही त्यांची एवढी चांगली कृती असताना तुम्ही तुमचा स्वतःचा अहंकार जपण्यासाठी किंवा बाळासाहेब आंबेडकरांना पाडण्यासाठी तुम्ही अकोल्यामध्ये उमेदवार देताय, ही कृती भाजप विरोधी असलेल्या सर्वसामान्य मतदारांना अजिबात पटलेली नाही. तरी अजूनही वेळ गेलेली नाही. नाना पटोलेजी, आपण अजूनही विचार करू शकता, तरच राजकीय पटलावर तुमचं नाव राहील. तर मित्रांनो, मी जे काही थोडक्यात विचार मांडलेले आहेत ते जर आपल्याला पटत असतील तर आपण नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय भीम, जय भारत.